राज्य उत्पादन शुल्क मंत्री तथा पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे जिल्ह्यातील आपत्ती व्यवस्थापन परिस्थितीचा सविस्तर आढावा घेतला. यावेळेला त्यांनी सर्व शासकीय यंत्रणांना दक्ष राहण्याच्या सूचना केल्या आहेत. लोकांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची दक्षता जिल्हा प्रशासनानं सर्व शासकीय यंत्रणांनी घ्यावी असे निर्देश त्यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात दूरदृश्य प्रणालीद्वारे आयोजित या आढावा बैठकीला जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, अपर जिल्हाधिकारी मनीषा जायभाये धुळे, निवासी उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण मुख्य कार्यकारी अधिकारी सुदाम परदेशी, भिवंडी प्रांताधिकारी अमित सानप, तहसीलदार अभिजित खोले, संजय भोसले हे प्रत्यक्ष जिल्हाधिकारी कार्यालयात, तर ठाणे जिल्हा प्रशासनातील आणि महापालिकेतील क्षेत्रीय वरिष्ठ अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी सर्व यंत्रणांना अलर्ट राहायला सांगितलं असून पालिका आयुक्त, पोलीस आयुक्त, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी अतिशय दक्ष राहून संवेदनशीलतेनं जिल्ह्यातील परिस्थिती हाताळावी. जिल्ह्यातील धोकादायक इमारतींमधील नागरिकांचं तातडीनं स्थलांतर करावं. तेथील नागरिकांची सुरक्षित ठिकाणी व्यवस्था करावी. गरज पडल्यास त्यासाठी पोलिसांची मदत घ्यावी. महानगरपालिका, नगरपालिका क्षेत्रात पावसाचं पाणी थोडं जरी वाढलं तर रस्त्यावर पाणी साचतं. या सर्व बाबींवर बारकाईनं लक्ष ठेवावं. सर्वांनी 24 तास अलर्ट मोडवर राहून प्रत्यक्ष फील्डवर जाऊन नागरिकांच्या समस्या सोडवाव्यात असं ते म्हणाले. जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी पालकमंत्री महोदयांना ठाणे जिल्ह्यातील पावसामुळे उद्भवलेल्या परिस्थितीची तसंच जिल्हा प्रशासनानं आपत्कालीन परिस्थितीत केल्या जाणाऱ्या उपाययोजनांची माहिती दिली. जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील सर्व यंत्रणांनी अलर्ट मोडवर राहून आपत्कालीन उद्भवणाऱ्या कोणत्याही परिस्थितीला तात्काळ प्रतिसाद देऊन काम करायच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.